वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. विविध प्रकारच्या मागण्यांसंदर्भात आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस सुरू आहे. प्रमुख मागण्यांमध्ये नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक त्र्याण्णव सीबीएसई शाळेतील पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेले शालेय साहित्याचे पैसे परत करा. सेक्टर अठ्ठेचाळीस मध्ये पाळणाघर सुरू करा. सीवूड सेक्टर अठ्ठेचाळीस व करावे गाव येथील आरोग्य केंद्रात अर्बन हेल्थ सेंटर सुरू करा. Vishal export services private limited कंपनीने रुग्णवाहिका चालक कामगारांचा एका वर्षाचा पी एम तसेच E S I C card न दिल्याने कंपनीवर व संबंधित पालिका अधिकाऱ्यावर कारवाई करावी. सीवूड्स विभागातील सार्वजनिक शौचालय सेवा कामात भ्रष्टाचार करणाऱ्या व जाणून बुजून दुर्लक्ष करणाऱ्या अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी. सीवूड्स विभागातील उद्यानांची दैनंदिन साफसफाई व नियमित देखभाल करण्यात यावी. रबाळे येथील साईबाबा नगर आदिवासी पाडा येथील नागरिकांना कायमस्वरूपी पाण्याची सोय करावी व पाणी देण्यास दिरंगाई करणाऱ्या पालिका अधिकाऱ्यावर तातडीने कारवाई करावी. आंदोलनाला पहिले यश. आदिवासी पाड्यातील नागरिकांसाठी कायमस्वरूपी पाण्याचा मागणी उद्यापासून सुरू होणार. वंचित बहुजन आघाडीचे सात मागण्यांपैकी एक मागणी ती म्हणजे रबाळे साईनगर येथील आदिवासी पाड्यातील नागरिकांचे कायमस्वरूपी पाण्याची सोय करावी. काल रात्री बारा वाजता सुमारास अतिरिक्त शहर अभियंता अरविंद शिंदे साहेब लेखी पत्र देत येत्या चार महिन्यात पाण्याची पाईप टाकून कायमस्वरूपी पाण्याची सोय करून तसेच याआधी ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाणी देण्यास त्रास दिला, मज्जाव केला त्यांच्यावर कारवाई करण्यास लेखी पत्र दिले. कौतुक आहे त्या आदिवासी महिलांचे ज्यांनी सकाळपासून रात्री बारापर्यंत आम्हाला साथ दिली व आपली मागणी पूर्ण केली. तसेच इतर सहा मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी सांगितले. या आंदोलनाला आंदोलनाला भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई व नवी मुंबईतील नागरिक मोठ्या प्रमाणात हजर होते.